सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणाची पाणी पातळी मागील दहा दिवसात दहा टक्क्यांनी वाढली आहे. उजनी धरण मृतसाठ्यातून बाहेर येण्यासाठी आणखी तेरा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाण्याची गरज आहे. उजनीत मागील दीड महिन्यात पस्तीस टक्क्यांनी पाणीसाठा वाढलाय. ऑगस्ट महिन्यात उजनी मृतसाठ्यातून बाहेर येईल असा अंदाज उजनीच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. आज शनिवार वीस जुलै सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यात उजनी धरणात किती क्युसेकने पाणी येत आहे तसेच उजनी धरणाची पाणी पातळी किती झाली आहे हे आता आपण पाहूयात. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चार हजार सातशे एकोणनव्वद क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात चार हजार दोनशे सहासष्ट क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात पन्नास पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस तेरा टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस चोवीस पॉईंट सव्वीस टक्क्यावर आहे.